प्रेमळ स्वामी भक्तांनो, मी तुम्हाला विनंती करते की व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. स्वामींचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुझ्या दुःखाचे सुखात रूपांतर नक्की होणार. प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्ही जर स्वामी समर्थांचे भक्त असाल आणि स्वामी माऊलींचा आशीर्वाद प्राप्त करणार असाल तर कमेंट्समध्ये अशक्यही शक्य करतील स्वामी असे लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ नक्की लाईक करा. बाळा, जगात सुंदर काय असेल ना तर ते आपले मन, आपले दृष्टिकोन, आपला विचार, आपले वागणे आणि काहीही न लपवता मनमोकळेपणाने जगणे यातच खरी सुंदरता आहे रे. दोघांमध्ये भांडण झाले ना तर माघार घ्यायची कुणी? ज्याचे विचार बरोबर असतात त्याने माघार घ्यावी, कारण की ज्याचे विचार चुकीचे आहेत त्याने माघार घ्यावी. स्वामी विवेकानंदांना असा प्रश्न विचारण्यात आला होता की स्वामी विवेकानंद म्हणाले, चूक कोण बरोबर कोण याला अजिबात महत्त्व नाही. ज्याला सुखी राहायचं आहे ना, आनंदी राहायचं आहे ना, त्याने या भांडणातून माघार घ्यावी. स्वार्थ आणि मोठेपणा सोडला ना आनंद घेताही येतो आणि देताही येतो. अपेक्षा, गैरसमज, अहंकार, तुलना यामुळे एकमेकातील नाती बिघडू शकतात. असे होऊ नये म्हणून विसरा आणि माफ करा हे तत्व केव्हाही चांगले. बाळा, जगाची रीतच आहे, जो सरळ मार्गाने चालतो ना त्यालाच नेहमी अपमानाच्या ठेचा लागतात. तरीही आपण आपली नीतिमत्ता सोडायची नाही, कारण शेवटी हिशोब हा कर्माचा होतो. म्हणूनच आपण कर्माशी नेहमी एकनिष्ठ राहावं. बाळा, रात्री झाडावर झोपलेल्या पक्ष्यांनाही आम्ही पडू देत नाही का? तर मग तुला कसे काय संकटात एकटे सोडणार? सर्वांनी तुझी साथ सोडली जरी असली तरी तुझी साथ आम्ही कधीच सोडणार नाही, हा विश्वास ठेव आमच्यावर. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता ना यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात रे. माणूस हा बोलण्यातून कर्म नाही तर वागण्यातूनच खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील ना तर तुम्ही मंदिरात नाही गेला तरी चालेल, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल ना तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावा, आम्हाला आठवा, तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. एक गोष्ट बाळा नेहमी लक्षात ठेव, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहीत असते, एक परमात्मा आणि दुसरा आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक म्हणजे मनाचं बालपण आणि दोन अंतःकरणातील देवपण. हे संपलं ना तर माणूस संपतो रे. त्यामुळे लक्षात ठेव, या गोष्टी आवर्जून लक्षात ठेव. यशाची पायरी आपण तेव्हाच चढतो ना जेव्हा कामाची सुरुवात स्वामी म्हणजे दर्शनाने, स्वामी आशीर्वादाने घ्यावी. खोटेपणाचा वेग कितीही बाळा जास्त असला ना तरी ध्येयापर्यंत खरेपणाच पोहोचतो. भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते आणि माणूस कळायला माणुसकी लागते आणि चांगलं जगायला चांगले संस्कार लागतात, हे लक्षात ठेव. बाळा, आयुष्यात आपण ज्यांना ज्यांना भेटतो ना त्या प्रत्येकांमागे काही ना काही हेतू असतो. तू नाराज होऊ नको.
कारण काही लोक आपल्या आयुष्यात आपलीच परीक्षा बघण्यासाठी येतात, काही जण बऱ्याच गोष्टी शिकवून जातात, काही जण आपला नुसता वापर करून घेतात, तर काही स्पेशल लोक आपल्यातले सर्वोत्तम व्यक्तिमत्व घडवण्यासाठी कारणीभूत ठरतात. आपल्या आयुष्यातील चांगल्या माणसाचं महत्त्व आणि स्थान हृदयातील ठोक्यासारखं असतं, जे कधीही दिसत नाही रे, पण त्यांची स्पंदनं, त्यांचं अस्तित्व आपणास सदैव जाणवतं. जीवनातील अशी माणसं कायम जपावीत हे लक्षात ठेव. बाळा, दुःख कोणाला नाही रे. तू निराश होऊ नको, त्रस्त होऊ नको. स्वतःच्या तब्येतीची काळजी घे. तू व्यवस्थित असलास तर तुझ्यामुळे तुझे कुटुंब व्यवस्थित राहील. तुझ्याकडून तुझ्या कुटुंबांना खूप अपेक्षा असतील. अरे दुःख कोणाला नाही रे. श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली ना. त्यांच्या पुढे तुम्ही आम्ही कोण? जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच दुःखामागेही सुख असतं. ते दिसायला थोडा उशीर लागतो एवढंच, पण उशिरा मिळालेलं फळ नेहमीच गोड असतं हे लक्षात ठेव. देवावर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल ना, तर देव तुम्हाला एकटं कधीच टाकणार नाही. बाळा, जे जे घडते ना ते भगवंताच्या इच्छेने घडते. ही खरी भावना झाली की वाईट गोष्टीचे देखील कौतुक वाटते. तू अशी मनात अशा गोष्टी तू घडव की हे जे काही होईल ते भगवंताच्या इच्छेने होत असेल. कारण झाडाचे पानसुद्धा जर भगवंताच्या सत्तेने हलते, तर मग आपल्या जीवनात घडणाऱ्या गोष्टी त्यांच्या सत्तेने होतात हे काय सांगायला पाहिजे. आपण नेहमी सावध राहावे. प्रसंग आला की भगवंताचे स्मरण करून, नामस्मरण करून त्याच्या इच्छेवर सोपवावे, म्हणजे कर्तव्य बरोबर होऊन फुलाचे सुख दुःख बांधणार नाहीत. पैसे हे कासवासारखे असतात आणि सशासारखे निघून जातात. जीवनात रिस्क घेत राहा. जिंकला तर आनंदी व्हाल आणि हरला तर हुशार व्हाल, अनुभवी व्हाल. वाहत्या पाण्याप्रमाणे चांगले काम करीत राहा. वाईट कचरा आपोआपच किनाऱ्याला लागेल. जितके मोठे मन तितके सोपे जीवन. वादाने अधोगती, संवादाने प्रगती. जग काय म्हणेल हा विचार करू नकोस, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांवर जळतात. सुख आणि दुःख या दोन बिंदूंना सोबत घेऊन केला जाणारा प्रवास म्हणजे जगणं होय, हे लक्षात ठेव. बाळा, एक छोटा मुलगा आपल्या दोन हातात ना दोन पेरू घेऊन उभा असतो. त्याची ताई हसत हसत म्हणाली, दादा एक पेरू मला दे ना. तेवढ्यात त्याने तो पेरू दाताने कुरतडला. त्याची ताई काहीच बोलली नाही. मुलाने दुसरा पेरूही दाताने कुरतडला. आपल्या भावाची ही कृती बघून त्याची ताई नुसती बघतच राहिली व तिच्या चेहऱ्यावरील हसू गायब झाले. तेव्हा तिच्या लहानग्या भावाने चिमुकले हात पुढे करून कुरतडलेल्या दोन्ही पेरूंपैकी एक पुढे केला व म्हणाला, ताई हा घे, हा जास्त गोड आहे पेरू. ताईच्या डोळ्यात पाणी आले. कारण प्रत्येक वेळी आपले निष्कर्ष बरोबरच असतील असं नाही. एखाद्याची कृती पूर्ण होईपर्यंत घाईघाईत निष्कर्ष काढून गैरसमज करून घेण्यापेक्षा ते गैरसमज दूर करण्यात आणि समोरच्याला समजून घेण्यातच मनुष्याचे हित असते, हे लक्षात ठेव.
बाळा, जीवनात अशा काही गोष्टी घडतात तर त्या गोष्टीला आपल्याला सामोरे यशस्वीरित्या जावे लागते. आपले मनाचे खच्चीकरण करून चालत नाही, कारण सुंदर आयुष्य सहज घडत नसतं, तर जाणीवपूर्वक घडवावं लागतं. ते म्हणजे प्रार्थनेतून, माणुसकीतून, प्रेमातून, त्यागातून आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कृतीतून घडत असतं. ज्या घरात ना एक तरी भाग्यवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते ना, त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळे तरून जाते. त्यामुळे नामस्मरण करत जा. खूप काही एकटं वाटलं, टेन्शन आलं, डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं वाटेल, तर त्यावेळी तू स्वामींचे नामस्मरण कर. खूप याचा फरक पडेल आणि तू तुझ्या जीवनात हळूहळू आनंद निर्माण होईल. तुझ्या मनामध्येही खूप छान फरक पडेल, हे लक्षात ठेव. जो प्रामाणिक राहतो ना त्याची किंमत लोकांना कळत नाही. जे बोलायला लबाड व माणसांना गोल गोल फिरवण्यात पटाईत असतात ना, ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कटू असले ना तरी ते पराजित होत नसते रे, तरी कालांतराने ते पटल्याशिवाय राहत नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी ही एक आखूड चादर आहे, ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली ना तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचाराशी ठाम राहावे, हे लक्षात ठेव. स्वतःला कधी बाळा कुणापेक्षा कमी समजू नकोस आणि कुणापेक्षा श्रेष्ठही समजू नकोस, कारण स्वतःला कमी समजल्याने आत्मविश्वास कमी होतो आणि श्रेष्ठ समजल्याने अहंकार निर्माण होतो, हे लक्षात ठेव आणि विश्वास ठेव. स्वामींजवळ केलेली प्रार्थना सगळं काही बदलू शकते, अगदी आयुष्यही. ह्या गोष्टीकडे तू हा विश्वास एक मनाला ठामपणे रुजवून ठेव. निगेटिव्ह विचार माणसाला कमजोर बनवतात बाळा, तर पॉझिटिव्ह विचार माणसाला बलवान बनवतात. एक वेळ शरीराने कमजोर असाल ना तरीही चालेल, पण मनाने कधीच कमजोर होऊ नये, कारण यश त्यांनाच मिळते ज्यांची इच्छाशक्ती प्रबळ असते, आत्मविश्वास मजबूत असतो यांना. बाळा, चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात ना जे वाट बघतात, अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात. जे प्रयत्न करतात पण सर्वोत्तम गोष्टी त्यांना मिळतात. जे आपल्या प्रयत्नावर अतूट विश्वास ठेवतात ना, आयुष्य अवघड आहे पण अशक्यही असे काहीच नाही, हे लक्षात ठेव. आपला तोल जाऊ दे, प्रसंग कसाही असो बाळा, आपला तोल जाऊ देऊ नका. कोणी आपला कितीही शाब्दिक अपमान केला ना तरी त्याला संयमाने आणि धैर्याने तोंड द्या. आपल्या स्वतःच्या परवानगीशिवाय आपल्याला कोणीही दुखवू शकत नाही, हे वाक्य मनावर कोरून ठेवा आणि कोणाच्या चुकीच्या वागण्याने आपली मनशांती ढळू देऊ नका. काय घडले यामुळे आपण दुखावले जात नसलो ना तरी घडलेल्या गोष्टीला आपण दिलेल्या प्रतिसादामुळे दुखावले जाण्याची शक्यता असते, हे लक्षात ठेव.
चिक्कूचे बी फळात राहूनही फळ पक्व झाले की त्यातून अलगद बाहेर पडते, बरोबर, अगदी स्वच्छंदपणे. तर आंब्याची कोय मात्र आंब्याच्या रसात इतकी गुरफटून जाते ना, फळ पिकले तरी रसातून अलग होत नाही. परिणाम तिलाही लोक पूर्णपणे पिळून चोखल्याशिवाय फेकत नाहीत. म्हणून चिक्कूच्या बीसारखे वागावं, सगळ्या मोहजालात राहूनही योग्य वेळी करकरीत बाहेर पडावं. कोयीसारखं मायारूपी रसात गुरफटून राहाल तर लोक मात्र पिळून चोखून फेकल्याशिवाय राहणार नाहीत. तर तसं होण्याच्या आधी सावधपणे बाहेर पड. आणि बाळा, हा असंच वागला, तो तसंच वागला, हा असं बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा? कोण कसं वागला या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं ना याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. माणसाने जसे आहे तसेच राहणे चांगले. ज्यांना तुम्ही आवडला तो तुम्हाला विसरणार नाही आणि ज्यांना तुम्ही नाहीत आवडलात ना त्यांच्यावर तुम्ही कितीही जीव ओवाळून टाकलात ना तरी ते तुमचे होणार नाहीत, हे लक्षात ठेव. बाळा, प्रत्येक दिवस हा सारखा नसतो. सुख-दुःख हे कालचक्र नेहमी चालूच असते. म्हणून कोणत्याच दिवशी खचून जाऊ नका. एक मात्र लक्षात ठेवा, दिवस जरी सारखे नसले ना तरी प्रत्येक दिवशी स्वामी महाराज आपल्या सोबत आहेत हे लक्षात ठेवा. आणि आयुष्यात संयम राखणे हा आयुष्याचा फार मोठा गुण आहे आणि कारण एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना नाहीसा करतो. बाळा, जीवनात अशा अनेक गोष्टी घडतात ज्या आपल्या कळत नकळतपणे खूप काही शिकून जातात. अंधा तरी आपल्या हातात काही नसलं ना तर जे घडतं ते घडून जातं. त्याच त्या गोष्टीला पकडून ठेवणं माणसाचं जीवन नव्हे. झालेल्या गोष्टीला सोडून देणं आणि समोर जाणं हेच अद्याप जीवनात आनंद घेऊन येतं. मनसोक्त जगायचं हवं ते मिळवायचं, कसलाही विचार न करता येणाऱ्या अडचणी सोडवायच्या, यालाच कदाचित आयुष्य म्हणतात रे. सोप्पं असतं विचार करणं, कठीण असतं त्या विचारांचं सत्यात येणं. शेवटी काय तर प्रवास सुरू ठेवणं महत्त्वाचं असतं आणि सरते शेवटी काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करायचा असतो. बाळा, वाटा सापडत जातील, आपण शोधत जायचं. माणसं बदलत जातील, आपण स्वीकारत जायचं. परिस्थिती शिकवत जाईल, आपण शिकत जायचं. येणारे दिवस निघून जातील, आपण ते क्षण जपत जायचं. विश्वास तोडून अनेकजण जातील, आपण सावरत जायचं. प्रसंग परीक्षा घेत जाईल, आपण क्षमता दाखवत जायच्या. बाळा, जीवनात तुमचा कोणीही कितीही तिरस्कार केला ना तरी तुमचा चांगुलपणा सोडू देऊ नका, कारण चुलीतून निघणारा धुरा एखाद्या भिंतीला काळे करू शकतो, पण आकाशाला काळे करण्याचे सामर्थ्य त्या धुरात कधीही नसते, हे लक्षात ठेव. आणि बाळा, ज्यांनी तुझा अपमान केला ना ते तुझ्या दाराला माफी मागण्यासाठी लवकरच येणार. तुझी इच्छा पूर्ण होणार, काळजी करू नकोस. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कुणाच्या चुका उणीवा शोधत बसू नका. नियती बघून घेईल, हिशोब तुम्ही करू नका. ज्याचा त्याचा हिशोब नियती करून घेईल. काही जिंकणे बाकी आहे, काही हरणं बाकी आहे, अजूनही आयुष्याचे पूर्ण सार बाकी आहे. आपण चाललोय आपण ध्येयपूर्तीकडे, आपण पहिल्या पानावर आहोत, अजून संपूर्ण पुस्तक बाकी आहे, हे लक्षात ठेवा.
दुसऱ्याला जाणून बुजून शारीरिक, मानसिक, आर्थिक प्रकारचे दुःख देणारी व्यक्ती असते ना, ही आज जरी सुखी दिसत असली ना तरी आयुष्यात पुढे मात्र आज केलेल्या प्रत्येक कर्माचे फळ त्याला भोगावे लागेल. कारण निसर्गाचा नियम आहे, जे पेराल ना तेच उगवेल आणि हाच कर्म सिद्धांत आहे. त्यामुळे काळजी करू नकोस. स्वामी जर तुम्ही बरोबर आहात ना, काही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, फक्त शांत राहा, वेळ स्वतः साक्ष देईल. आणि बाळा, आपण स्वतः काय आहोत हे फक्त आपल्याला माहीत असतं. आयुष्यात आपण कोणकोणत्या गोष्टींचा सामना केला आहे ना हे दुसऱ्यांना ठाऊक नसतं. म्हणून आपल्याला कोण काय म्हणतं, काय समजतं अशा गोष्टींचा आपल्यावर थोडा पण परिणाम होऊ द्यायचा नाही. यशस्वी आयुष्याचा प्रवास करताना काही गोष्टी सोडायच्या असतात. भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्याची काळजी सोडली ना, वर्तमानातला सुंदर आनंद हा कस्तुरीसारखा मौल्यवान असतो. त्यामुळे बाळा, हे एक लक्षात ठेव की तुझ्या हसऱ्या चेहऱ्यामागील दुःख मलाच माहीत आहे असे स्वामी म्हणतात आणि ते दूर करणं माझं कर्तव्य आहे. काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि आपली देवावरची भक्ती आणि श्रद्धा जर खरी असेल ना तर कोणत्याही मार्गाने देव आपल्याला सेवा करायची संधी देतो, हे लक्षात ठेव. प्रयत्न करत राहा, यश हे तुला नक्कीच मिळेल. आणि एवढे सांगण्याचा मी माझा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्यांना या व्हिडिओची गरज असेल त्यांना नक्की शेअर करा.